हा हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिना म्हणजे भक्तीचा महिमा याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. गेली 8 दिवस श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे श्री गुरुचरित्र पारायण सोहळा सुरू होता. एक एक दिवस कसे निघून गेले कळलेच नाही. आज पारायण संपलं, पण मन मात्र अजूनही त्या स्वामी समर्थ सेवा केंद्रातच अडकलंय. 8 दिवसांचा तो सोहळा किती शांत, किती पवित्र, किती भावपूर्ण आणि किती भक्तिमय होता. पहाटेचा तो वेळ, अजून गावही जागलं नव्हतं, पण आपण मात्र गजर वाजवण्यापूर्वी जागे. सकाळच्या गारव्यात खडबडीत रस्त्याने जाताना होणारा त्रास मात्र स्वामी सेवेपुढे तो काहीच वाटत नाही. सकाळच्या वाचनासाठी गेलेली तयारी, अंघोळ, चंद्रासारखं थंड पाणी, हातात गुरुचरित्र, ओठांवर मंत्र आणि मन फक्त एका भावनेने ओथंबलेलं, आजचं वाचन छान व्हायला हवं. त्या भक्तीच्या ओढीने, त्या धावपळीने, त्या सततच्या येण्या जाण्याने कधी 8 दिवस सरले हे कळलंच नाही. प्रत्येक दिवस जणू स्वामींच्या चरणी अर्पण केलेले एक फूल. रोज केंद्रात जाण्याची अशी सवय लागली की त्या ठिकाणी जाणं म्हणजे घरातल्या देवळातच पाऊल टाकल्यासारखी शांती. केंद्रातील वातावरण, भजने, धुपाचा सुगंध, प्रत्येक सेवेकऱ्याचे हसरे चेहरे, कोणीही काही न सांगता मिळणारी साथ यांच्यातच तर आपण जगत होतो नेमके त्या 8 दिवसात. आणि मग अचानक पारायण संपलं. सोहळ्याची सांगता झाली, दिवे मालवले, लोक हळूहळू परत गेले आणि सेवक मात्र उभे राहिले त्या रिकाम्या जागेत. आणि मनात एकच प्रश्न, आता उद्या कुठे जाणार, कोणासाठी धावणार, कोणासाठी उठणार एवढं लवकर? ज्याची स्वामी सेवा केंद्र रोजचं ठिकाण झालं होतं, ते 8 दिवस आपला श्वास बनलं होतं, ते अचानक शांत झाल्यावर मनाला कसं करमणार? करमत नाही, शांत बसवत नाही. दिवस रिकामा रिकामा वाटतो, जणू काहीतरी सुटल्यासारखं, तुटल्यासारखं वाटतं. पण हेच खरं, जिथे मन लावून सेवा केली जाते, जिथे सेवा संपली की मन रिकामं होणारच. ही नाराजी नाही, ही तक्रार नाही, ही तर शेवटच्या दिवशी श्री स्वामींनी दिलेली प्रेमाची चुटपुट आहे. जाणवतं की हे दिवस खास होते आणि पुन्हा येणारही आहेत. मन आता जरी हळवं झालं असलं तरी अंतर्मनाला माहीत आहे, सेवा संपत नाही, ती पुढच्या संधीपर्यंत एक थोडी थांबते आणि पुन्हा आपली पावले पुढच्या सप्ताहासाठी केंद्राकडे वळायला लागतात. ही तर खरी स्वामी सेवा आणि स्वामींची लागलेली ओढच आहे. आणि हो, ज्यांना कोणाला गजांत लक्ष्मी घ्यायची असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि वरती फोटो पण लावत आहे. स्क्रीनवर तुम्हाला फोटो दिसेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर तुम्ही तिथं जाऊन नक्की गजांत लक्ष्मी खरेदी करू शकता.
माझ्या सर्व दत्तसेवेकरी व स्वामी सेवेकरी भक्तांना मनापासून धन्यवाद. दत्त जयंती सप्ताहाच्या या पवित्र निमित्ताने आपण दररोज दत्त महाराजांच्या चरित्रातील शिकवणी जाणून घेतल्या. आज सप्ताहाची सांगता आहे, पण भक्तीची वाट इथे संपत नाही. आपल्या जीवनात दत्तगुरूंची कृपा सदैव राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंट देखील करा, कारण आपला एक कमेंट मला पुढे जाण्याची प्रेरणा देतो. पुन्हा भेटूया एक नवीन नवीन आध्यात्मिक संदेशासह. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.